जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अनुदानाची रक्कम, रब्बीच्या अनुदानाची रक्कम वितरित झालेली नाही आहे. त्या शेतकऱ्यांसाठी व अतिवृष्टीचे पैसे काही शेतकऱ्यांचे बॅलन्स असत त्या शेतकऱ्यांसाठी आणि राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एकोणतीस हजार कोटीचा प्रस्ताव, मागणी प्रस्ताव हा मांडलेला आहे. आता तो निधी म्हणजे प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर, राज्य सरकारकडे पैसे आल्यानंतर राज्यातील जे आता वंचित असलेले शेतकरी आहे त्या अतिवृष्टीचे अनुदान असो किंवा रब्बीचं अनुदान दहा हजार रुपये आणि अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत साडेआठ हजार रुपये असं एकूण साडेअठरा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या भा खात्यावर वंचित वंचित शेतकरी आहे त्यांना आता मिळण्याची शाश्वती हे दिसून येत आहे. राज्य सरकारने आतापर्यंत एकोण एकोणवीस हजार चारशे चौसष्ट कोटी रुपये मंजूर केले होते. त्यापैकी पाच हजार सहाशे शहाऐंशी कोटी हे वितरण अद्यापपर्यंत बाकी होतं. त्यामध्ये जिल्ह्यांची नावे, अकोला जिल्ह्यामध्ये सहाशे अकरा कोटी वितरण झाले होते, म्हणजे मंजूर करण्यात आले होते. आणि अमरावतीमध्ये एक हजार चारशे एकोणऐंशी कोटी मंजूर करण्यात आले होते. बुलढाणामध्ये एक हजार एकशे सत्तावन्न कोटी मंजूर करण्यात आले होते. वाशिममध्ये पाचशे बारा कोटी, यवतमाळमध्ये बाराशे नऊ, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एक चौदाशे दहा कोटी मंजूर करण्यात आले होते आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अकराशे अठ्ठ्याहत्तर कोटी, धाराशिवमध्ये अकराशे चौपन्न कोटी, हिंगोली जिल्ह्यात पाचशे एकोणसाठ कोटी, तर जालनामध्ये आठशे त्र्याण्णव कोटी, लातूरमध्ये एक हजार त्र्याण्णव कोटी, तर नांदेडमध्ये चौदाशे कोटी, परभणीमध्ये नऊशे चौऱ्याहत्तर कोटी हे मंजूर करण्यात आले होते. पालघरमध्ये अठ्ठावीस कोटी अठरा लाख, रायगड जिल्ह्यामध्ये अकरा कोटी मंजूर करण्यात आले होते. रत्नागिरीमध्ये पासष्ट लाख मंजूर करण्यात आले होते आणि सिंधुदुर्गमध्ये चौवेचाळीस लाख हे मंजूर करण्यात आले होते आणि स ठाणे जिल्ह्यामध्ये सतरा कोटी शहाऐंशी लाख. नागपूर विभागाचा विचार केला असता भंडारा जिल्ह्यात तेवीस कोटी शहाऐंशी लाख, तर चंद्रपूर जिल्ह्यात दोनशे पाच कोटी सतरा लाख रुपये मंजूर करण्यात आले अतिवृष्टीचे. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावर, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित रक्कम झालेली आहे, पण बहुतांश जे काही क्वचित राहिलेले शेतकरी आहे, सामायिक क्षेत्र असेल किंवा ई के वाय सी असेल, या सर्व बाबीमुळे. आणि पुढील जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा, यामध्ये अठ्ठावीस कोटी नव्वद लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते. नागपूर जिल्ह्यात दोनशे बारा कोटी छत्तीस लाख, वर्धा जिल्ह्यामध्ये पाचशे तेवीस कोटी तेवीस लाख, अहिल्यानगर नाशिक विभागामध्ये अहिल्यानगरमध्ये पंधराशे सहा कोटी, धुळे जिल्ह्यामध्ये एकवीस कोटी, जळगावमध्ये पाचशे नव्याण्णव कोटी, नंदुरबारमध्ये एक कोटी एक लाख, तर नाशिक जिल्ह्यामध्ये सहाशे चौतीस कोटी, पुणे पुणे जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी तीन लाख, सांगली जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न कोटी एकसष्ट लाख, तर सातारामध्ये चौदा कोटी, त्रेसष्ट लाख. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंधरा सर्वात जास्त अतिवृष्टीची ज्या नुकसानी भरपाईची मदत मंजूर झाली असेल तर सोलापूर जिल्ह्यात पंधराशे सत्याहत्तर कोटी एकोणऐंशी लाख, यापैकी फक्त बाराशे बेचाळीस कोटी एकाहत्तर लाख हे वितरण झालेले आहे आणि उर्वरित रक्कम हे वितरण होणे बाकी आहे. आता त्या शेतकऱ्यांसाठी आता एकोणतीस हजार कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे राज्य सरकारने पाठवल्याची बातमी हे प्रकाश प्रसारमाध्यमाशी बोलताना समोर आलेली आहे. त्यामुळे आता एकोणतीस हजार कोटीचा प्रस्ताव आल्यानंतर राज्यातील जे काय विविध शेतकऱ्यांच्या विविध योजना तर पैशाची तरतूद हा निधी लागणार आहे, त्यामध्ये सर्व वितरण होईल व जे जे आता शेतकरी वंचित राहिले आहेत त्यांना जसा जसा निधी राज्य सरकारकडून येत राहील तसा तसा त्या शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टीच्या नुकसानीचे पैसे आणि रब्बीचं अनुदान दहा हजार रुपये अशी एकूण अठरा हजार पाचशे रुपये रक्कम हेक्टरी शेतकऱ्याच्या खात्यात वितरण होणार. तर शेतकरी मित्रांनो, नवीन अपडेट आणि नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.